जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण HCL technology limited या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. ही एक IT सेक्टरची लार्ज कॅप कंपनी आहे. तिचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर 4,51,011च्या आसपास मार्केट कॅपिटल पाहायला मिळते. तर कंपनीने नुकतेच कॅनडामधील कॅलगरी येथे त्यांचं नवीन ऑफिस चालू करणार असल्याचं घोषित केलेले आहे. तर हे त्यांचं पहिलं ऑफिस आहे का? तर तसं नाही आहे. यापूर्वी देखील त्यांनी जवळजवळ 50पेक्षा जास्त अशा मोठ्या कॅनेडियन एंटरप्राइजेसला सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर त्यांनी आता AI असेल, त्यानंतर सायबर सिक्युरिटी असेल, डेटा सेंटर असेल किंवा ज्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहेत त्याच्यामध्ये जास्त लक्ष केंद्रित करणार असल्याचे सांगितले आहे. आणि तसेच एक Invest Alberta ही एक कॅनेडियन गव्हर्नमेंटची सपोर्ट एजन्सी आहे, त्यांच्यासोबत त्यांनी एक MOU सुद्धा केलेला आहे. तर याबद्दल कंपनी थोड्याशा बेसिक डिटेल्स. आता पुढे जाऊन आपल्याला कंपनीचे फंडामेंटल्स, व्हॅल्युएशन, चार्ट स्ट्रक्चर या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत आणि त्याची सांगड घालूनच आपला निर्णय घ्यायचा आहे की हा स्टॉक जो आहे तो इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून योग्य आहे की नाही. तर आपला व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्हच हा तो आहे मित्रांनो, म्हणजे उद्दिष्टच हे आहे की कोणत्याही चुकीच्या स्टॉकमध्ये तुम्ही एंटर करू नये, जेणेकरून तुम्ही वर्षानुवर्ष त्या स्टॉकमध्ये अडकून राहाल. तर ह्या फंडामेंटल्समध्ये आपण टोटल 10 मेट्रिक्स काढलेत, जे आमच्या टीमने खूप सारं रिसर्च करून मेट्रिक्स काढलेले आहेत, जे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसले असतील. तर याच्यामध्ये जे मेट्रिक्स आहेत ते सेक्टर वाईज काढलेत आपण, म्हणजे प्रत्येक सेक्टर वाईज तुम्हाला थोडेफार याच्यामध्ये बदल झालेले पाहायला मिळतील. याच्यामध्ये आपण 1 ते 10ची रेटिंग देतो. ती रेटिंग कशा प्रकारे असेल ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे जे फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत, ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकतो. त्यानंतर 6 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजेच त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपलं ऑब्झर्वेशन करायचं असतं. त्यानंतर 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल्स वीक आहेत, जे आपल्याला पूर्णपणे अवॉइड करायचे असतात. तर चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपल्या फंडामेंटल्सला आपण सुरुवात करूया, ज्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे ROCE. तर ROCE म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड, म्हणजेच कंपनी टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट करते ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 15 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे 31.6 पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ROE, return on equity, म्हणजे कंपनी शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट करते ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 15 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला 25 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला किती लागतं? 0.2 किंवा त्यापेक्षा कमी, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे 0.10 पाहायला मिळते, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो देखील पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 20 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 31.5 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, आता याच्यामध्ये कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्याला समजते. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते, जसे की रॉ मटेरियल आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, रेंट आहे, त्यानंतर एम्प्लॉईचं पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो, 20 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये ते 23.1 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढचा म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजे कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो, 4 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये ते 5 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जाताना दिसतो आपल्याला. त्यानंतर पुढचं म्हणजे फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी, म्हणजेच कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते की नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो, 3 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 5 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर फायनान्शियलचे असे पॅरामीटर्स काढले जातात ज्याच्यातनं आपल्याला फायनान्शियली कंपनीची हेल्थ समजते. त्याचा एक स्कोअर काढला जातो ज्याला झेड स्कोअर नाव असं दिलेलं आहे. आता नाव कोणी दिलं आहे, तर अल्टमन एक अमेरिकन व्यक्ती आहे, ती अर्थशास्त्रज्ञ आहे, त्यांनी हा जो स्कोअरला नाव दिलेला आहे झेड स्कोअर म्हणून, त्यामुळे या स्कोअरला अल्टमन झेड स्कोअर असं म्हणतात. आता याच्यातून आपल्याला काय माहिती मिळते, समजा कंपनी दिवाळखोरीच्या मार्गावर असेल म्हणजे डबघाईला जाणार असेल तर यातून आपल्याला सर्वप्रथम संकेत मिळतात की ॲक्च्युअलमध्ये कंपनी डबघाईला चालली, इथून आपण सतर्क होतो. तर अशा प्रकारचे युनिक आपण मॅट्रिक्स घेतलेत मित्रांनो, जे तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाही आहेत. तर तो रेशो किती लागतो आपल्याला, 2.6 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 9.76 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा म्हणजे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते. तो रेशो किती लागतो, 0, म्हणजे त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारचं कर्ज घेतलेलं नसावं आणि तो 0च आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे CAGR, compound annual growth rate. याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो आपल्याला, 10 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 9.49 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. आता इथेच आपण बघितलं निगेटिव्हमध्ये पॉईंट गेला आहे, परंतु किती नाही गेलं बघा, 0.50 फक्त कमी आहे, त्यामुळे ह्याला पण आपण ॲज अ पॉझिटिव्ह कन्सिडर करू शकतो. परंतु आपल्या स्ट्रॅटेजी वाईज आपण बघितलं तर आपल्या 10 पैकी 9 पॉईंट जे आहेत ते फक्त पॉझिटिव्ह आले, त्यामुळे याला 9ची रेटिंग मिळते. त्यामुळे हा स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये जातोय, म्हणजे त्याचे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. आता झाले फंडामेंटल्स, आता आपण त्याचे व्हॅल्युएशन बघूया. व्हॅल्युएशनमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे PE ratio, price to earning ratio, जो आपल्या इंडस्ट्री बीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा PE आहे 25.6 आणि स्टॉकचा PE आहे 26.6, थोडासा जास्त पाहायला मिळतोय price to earning ratio. EBITDA 12च्या आतमध्ये पाहिजे, इबिटा 15.7 आहे, इबिटा देखील थोडासा जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो 1.5च्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो आहे 3.04, पेग रेशो देखील थोडासा जास्त पाहायला मिळतोय. PB ratio 5च्या आतमध्ये पाहिजे आणि PB ratio 6.29 आहे. आता व्हॅल्युएशन थोडेफार प्रमाणात जास्त पाहायला मिळतात, एवढे पण खराब नाही आहेत, कारण की फंडामेंटल ऑलरेडी स्ट्रॉंग आहेच स्टॉक आणि व्हॅल्युएशन पण ठीकठाक पाहायला मिळतात. आता आपण याचं चार्ट स्ट्रक्चर बघूया, चार्ट कशा प्रकारचा तयार झालेला आहे.
आता बघा मित्रांनो, तुमच्यासमोर इथे मी HCL टेकचा मंथली चार्ट ओपन केला आहे. इथे तुम्हाला एक बेस बिल्डिंग झाली होती, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे 2015पासून 2020पर्यंत जर आपण बघितलं तर स्टॉक एकदम 5 वर्षाच्या कन्सोलिडेशन फेजमध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. म्हणजे 5 वर्ष एकाच फेजमध्ये स्टॉकने ट्रेड केलेला आहे, जे आपल्याला पाहायला मिळते. आणि तो इथे ब्रेक झाला आहे 2020 जुलैमध्ये. आणि जेव्हा इथून ब्रेकआउट केला मित्रांनो, हा 5 वर्षाचा कन्सोलिडेशन पिरियड ब्रेकआउट झाला आहे, तिथून आपला कंटिन्युअसली स्टॉक जो आहे तो वरच्या साईडला जाताना पाहायला मिळतोय. आता वरच्या साईडला गेला मित्रांनो, वरच्या साईडला डायरेक्टली गेला नाही आहे, छोटीशी रॅली केली आहे मोठी अशी, छोटासा परत करेक्शन आले, पुन्हा रॅली केली आहे आणि पुन्हा करेक्शन आले आणि इथून पुन्हा आता बाउन्स करून स्टॉक वरच्या साईडला जाताना म्हणजे ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये असल्याचा आपल्याला संकेत देताना पाहायला मिळते. तर इथे बघा कशा प्रकारचं चार्ट स्ट्रक्चर तयार झालं होतं. बघा इथे हा जो पहिला हाय केला होता तिथे आपण एक ट्रेंड लाईन टाकूया. हा हाय जेव्हा ब्रेक झाला आहे, हाय ब्रेक झाल्यानंतर स्टॉकने वरचे जायचे प्रयत्न केले, हाय ब्रेक झाल्यानंतर स्टॉकने वरती जायचे प्रयत्न केले, परंतु इथून खाली येऊन हा जो प्रिव्हियस रेसिस्टन्स बनला होता मित्रांनो, हा बघा इथे हा जो रेसिस्टन्स बनला होता त्याने पुढे जाऊन इथे सपोर्टचं काम केलं आहे. बघा इथे एकदा सपोर्ट घेतला स्टॉकने, पुन्हा बुल्स ॲक्टिव्ह झाले आणि वरच्या साईडला स्टॉक गेला, परत प्रेशरने खाली आला, इथे परत बुल्स ॲक्टिव्ह झाले या फेजमध्ये, इथनं पुन्हा वरच्या साईडला गेला आणि पुन्हा खाली येऊन इथे पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे मित्रांनो. तर हे आपल्याला कशाचे संकेत देत आहेत की हा जो झोन बनला मित्रांनो, हा एक सपोर्ट झोन, एकदम स्ट्रॉंग सपोर्ट झोन बनलेला आहे. हा एवढा जो झोन आहे तो मार्क करतो मी, किती आहे 1245 ते 1412 हा तुमचा एक स्ट्रॉंग सपोर्टचं काम करणार आहे. तुम्ही इथे वरती कुठे जरी पोझिशन घेतली तरी याच्या खाली ब्रेक होण्याचे चान्सेस एकदम कमी रेअरली दिसत आहेत. तर इथून आता शेवटचा बाउन्स केलेला आहे आणि स्टॉक आता वरच्या साईडला जातोय. जेव्हा स्टॉक ही ट्रेंड लाईन जे हा जो हाय तयार झाला होता हा जेव्हा ब्रेक करेल तेव्हा आपल्याला अपट्रेंड कंटिन्युएशन असल्याचे संकेत मिळणार आहेत. आता आपण डेली टाइम फ्रेमवरती बघूया, तिथे तुम्हाला थोडासा पिक्चर व्यवस्थित क्लिअर होईल. ही बघा इथे आपण ट्रेंड लाईन टाकली होती. जेव्हा ही प्राईस जी आहे त्या ट्रेंड लाईनच्या वरती आपल्याला क्लोजिंग देताना पाहायला मिळेल तेव्हा हा स्टॉक जो आहे तो अपट्रेंड कंटिन्युएशनमध्ये आहे असं आपण बोलू शकतो, म्हणजे संकेत आपल्याला मिळतील. आणि शॉर्ट टर्मसाठी जर आपण इथे स्विंग लो जर बघितला, हा बघा स्विंग लो आहे, हा शॉर्ट टर्मचा तुमचा सपोर्टचं काम करेल 1489च्या आसपास. आणि खाली जी आपण ट्रेंड लाईन टाकलेली हा जो झोन बनवला आहे तो तुम्हाला सांगितलंच, हा एक सपोर्ट झोन आहे, म्हणजे स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे. याच्या खाली स्टॉक जाण्याचे चान्सेस खूपच रेअरली दिसत आहेत. इन केस समजा इथून सेलिंग प्रेशर आपला पुन्हा पाहायला मिळाला तर स्टॉक जरी आला जास्तीत जास्त इथपर्यंत येऊ शकतो, या लेवलपर्यंत 1489पर्यंत येऊ शकतो आणि तिथून पुन्हा स्टॉक बाउन्स होऊ शकतो, असा एक अंदाज आहे मित्रांनो. कोणत्या प्रकारचं स्टॉक मार्केटमध्ये गॅरंटी नसते, आपण फक्त चार्ट स्ट्रक्चर रीड करून आपण त्याच्यावरती आपले अंदाज बांधत असतो. हे कोणत्या प्रकारचा बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नाही आहे, तुम्हाला याच्यावरती तुमच्यापर्यंत देखील स्टडी करायची आहे. फक्त ही माहिती तुम्हाला ॲज अ स्टडी आणि एज्युकेशन पर्पजसाठी दिली जाते, हे तुम्ही लक्षात ठेवा.
तर इथून पुन्हा स्टॉक बाउन्स होण्याचे चान्सेस आहेत आणि पुन्हा जेव्हा इथून जेव्हा पण ह्या ट्रेंड लाईनला ब्रेक करेल तेव्हा तुम्हाला चांगला मोमेंटम वरच्या साईडला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या व्हिडिओला देखील आपल्याला लाईक करा आणि तुम्हाला समजा कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचे असतील किंवा चार्ट स्ट्रक्चर समजून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगत चला. आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणतीही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.